जीवात जीव हिरघळलं.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र नितीन पाटील गायकवाड. तर तुमचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा ट्रेंडिंग सॉन्गवर होणार आहे, जेणेकरून आपले व्हिडिओ आहे तुम्ही जर रील्स टाकली इंस्टाला ती देखील व्हायरल होईल. चला तर मग आपण व्हिडिओ एडिट करू. ॲड प्रोफाईलमध्ये जाऊन फोटो आहे तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर लास्टचा भाग डिलीट करून टाकायचा आणि ॲसेप्ट रेशोवर क्लिक करून 9.16 हा रेशो घ्यायचा. त्यानंतर फोटोला असं झूम करून सेट करून द्यायचं. त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून व्हिडिओमध्ये यायचं. व्हिडिओमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला खाली आपण दिलेला व्हिडिओ, मटेरियलमध्ये व्हिडिओ हा भेटून जाईल. त्यानंतर ओव्हरलेवर क्लिक करून ॲड ओव्हरले करायचा आणि इथं दिसेल तुम्हाला एक PNG आहे. PNG देखील इथं अशी ॲड करून टाकायची. अशी इथं ॲड करायची. त्यानंतर परत ओव्हरलेवर जायचा आणि बीट मार्कचा व्हिडिओ तो आहे ॲड करून घ्यायचा. बीट मार्कचा व्हिडिओ ॲड अशा प्रकारे करून घ्यायचा. ज्यानंतर बीट 1 आणि बीट 2 दिसेल तिथं फोटोला स्प्लिट मारायचं. फोटो स्प्लिट मारल्यानंतर फोटोची लेंथ ही इथपर्यंत ठेवायची. जिसपासून 5 चालू होतात तिथपर्यंत आपली फोटोची लेंथ ठेवायची. फोटोला असं स्प्लिट मारून झाल्यानंतर बॅक यायचं आहे, ॲड ओव्हरले क्लिक करायचं इथं आणि एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायचा. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ केल्यावर बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो डिलीट करून टाकायचा. त्यानंतर आता फोटोला आपल्याला ॲनिमेशन द्यायचं आहे. त्यासाठी 2 नंबरच्या इमेजला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं, थोडं लोड घेईल.
खाली स्क्रोल करायचं, कॉम्बोमध्ये यायचं, परत इथं स्क्रोल केल्यावर दिसेल तुम्हाला वेव अँड स्लाइड हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या एंडला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. त्यानंतर डिस्ट्रॉय लेफ्ट हा इफेक्ट अप्लाय करायचा आणि पुढच्या इमेजला ॲनिमेशनमध्ये जाऊन खाली स्क्रोल करायचं. इथं दिसेल तुम्हाला डिस्ट्रॉय राईट हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर इथं ट्रान्झॅक्शनचा ऑप्शन राहतं, त्याच्यावर क्लिक करायचं आणि इथं खाली स्क्रोल केल्यावर इथं दिसेल ग्लॅरे 2 हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर स्टार्टिंगला यायचं आणि इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं. इथं ओपनिंगमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं. इथं दिसेल तुम्हाला बिझनेस कार्ड हा इफेक्ट अप्लाय करायचा. हा इफेक्ट इथपर्यंत असा अप्लाय करायचा. त्यानंतर आपले ओव्हरले इथं मागं आहे, तर त्यासाठी ओव्हरलेवर क्लिक करून ओव्हरले अशी इथपर्यंत अशी ओढून घ्यायची आहे. त्यानंतर इफेक्टमध्ये जायचं, व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर लाईट इफेक्टमध्ये यायचं आणि इथं दिसेल तुम्हाला खाली लेग 2 हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. लेग 2 हा इफेक्ट असा शेवटपर्यंत असा अप्लाय करायचा. बॅक यायचं, इफेक्टमध्ये आल्यावर बॉडी इफेक्टमध्ये यायचं. इथं खाली आल्यावर इथं इलेक्ट्रिक बर्न हा इफेक्ट फोटोला अप्लाय करायचा. फोटोला असा अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर व्हिडिओ प्रॉपर झाला आहे की नाही एकदा चेक करून घ्यायचं. आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन ऑलवर सेट करा. चला तर मग व्हिडिओ एक्सपोर्ट करून घेऊया.